पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलू पाहणाऱ्या Madha Loksabha निवडणुकीत सत्ताधारी भाजपनं उमेदवारी डावलल्यानं संतापलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कडवे आव्हान देण्याचा पवित्रा घेतला. राष्ट्रवादी शरद पवार गटाची उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटील यांनाच मिळण्याची शक्यता वर्तवली जात असताना मोहिते पाटील कुटुंबियांनी स्वतःचा मार्ग सुकर होण्याच्या अनुषंगानं बेरजेचे राजकारण करण्याचं ठरवल्याचं दिसून येत आहे. स्वतःच्या माळशिरस तालुक्यातील कट्टर विरोधक उत्तम जानकर यांच्याशी हातमिळवणी करण्याचा प्रस्ताव मोहिते पाटील यांच्याकडून समोर आला असून या संदर्भात येत्या चार दिवसात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन भूमिका निश्चित करण्याचं जानकर यांनी ठरवलंय. त्यामुळे माढा मतदारसंघातील राजकीय घडामोडी वाढलेल्या आहेत. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभेसाठी स्थानिक उमेदवार देण्याची भाजपकडून अपेक्षा होती, परंतु यात भाजपनं फसवणूक केल्याची जनभावना वाढल्याचं उत्तम जानकर यांनी कबूल करताच दुसरीकडे मोहिते पाटील यांच्याशी मैत्री करण्याची मानसिकता बोलून दाखवली आहे. यापूर्वी भाजपचं काम माळशिरसमधून करत असताना ज्यावेळी भाजपची राज्यात सत्ता आली त्यावेळी विकासाचं कोणतंही काम झालं नाही. आम्हाला न्याय आणि ताकद मिळणं अपेक्षित होतं, परंतु भाजपकडून तसं झालं नाही. मागील दोन हजार एकोणीस साली माळशिरस विधानसभेची उमेदवारी आणि यंदा सोलापूर राखीव लोकसभेची उमेदवारी आपल्यास मिळेल अशी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, पण त्यात डावलल्या गेल्यामुळे आमचे कार्यकर्ते भाजपवर नाराज आहेत असं जानकर यांनी स्पष्टपणे सांगितलं. आगामी काळात मोहिते पाटील आणि आपण एकत्रित आलो तर यंदाच्या माढा लोकसभेसाठी माळशिरसमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाला म्हणजेच मोहिते पाटील यांना पावणे दोन लाख मतांची आघाडी मिळणं सुलभ होईल असं जानकर यांना वाटतंय. मागील दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये येऊन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना एकट्या माळशिरसमधून तब्बल एक लाख मतांची आघाडी मिळवून दिली होती. जानकर यांना मानणारे साठ ते सत्तर हजार मतदार असल्याचं मानलं जात आहे. आज तेरा एप्रिल धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक राजकीय नेत्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे, तसंच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. पाहुयात धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणतायत.
पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत. काय काय प्रोग्राम असणार?
उद्या सकाळी पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत अकलूजला. अं, साहेबांचे, सुशीलकुमार शिंदे साहेबांचे आणि दादांचे जुने ऋणानुबंध आहेत, एकत्र सहकारी आहेत अनेक वर्षाचे. अं, जुन्या नव्या सगळ्या गोष्टी, गप्पा गोष्टी करायला जेवायला येत आहेत साहेब दादांची भेट घेण्यासाठी.
कसा प्रोग्राम असणार आहे? प्रवेश कोणाकोणाचा होणार आहे?
प्रवेश उद्या संध्याकाळी तुम्ही पहा कोणाकोणाचे होत आहेत, काय काय होते ते. आणि अख्ख्या इलेक्शनभर प्रवेश राहणार आहेत, मी एवढं आत्ता सांगू शकतो.
बर, म्हणजे भाजपचे पदाधिकारी
आणि जसं जसं ज्या ज्या तालुक्यात फिरत जाईल, साहेबांच्या सभा होत राहतील, तसे तसे प्रवेश दिसत राहतील तुम्हाला.
म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पवार, मोहिते पाटील आणि शिंदे असं समीकरण, राजकीय समीकरण होणार.
हम्म. परत सांगा मला.
महाराष्ट्रामध्ये जसं दोन हजार नऊ पर्यंत चौदा पर्यंत होतं पवार आणि मोहिते पाटील,
हां, रिझल्ट्स दिसतील तुमच्या प्रश्नाचे भविष्यात. पॉझिटिव्ह रिझल्ट तेच सांगतोय, पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतील
राज्यात हे चित्र, राज्यात हे चित्र बर, त्याची सुरुवात माढ्यातून होणार.
शंभर टक्के. माढा हा कायम काय म्हणायचं राजकीय गोष्टींचा केंद्र केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि तो कायम राहणार.
केंद्र.
जनताच अशी आहे आमची इथली, ते हलवून टाकते सगळा महाराष्ट्र कायम.